सध्या राज्यभरात आरक्षणाचा गोंधळ सुरू आहे. मराठा समाजाला कुणबी म्हणून OBCमध्ये आरक्षण मिळाल्यानंतर आरक्षणाच्या गोंधळाला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली. या आरक्षणाच्या प्रश्नाचा महायुती सरकारच्या डोक्याला नवा ताप झाला आहे. मराठा समाजाला OBC प्रवर्गातून देण्यात आलेले आरक्षण रद्द करण्यासाठी OBC समाज सरकारच्या विरोधात मोठ बांधण्याची तयारी करत आहे. तर दुसरीकडे धनगर समाजाची ST प्रवर्गात आरक्षणाची मागणी जोर धरत आहे. राज्यातील विविध भागात धनगर समाजाकडून मोर्चे आंदोलने होताना दिसत आहेत. तर दुसरीकडे बंजारा समाजही STमध्ये आरक्षण मिळावे या मागणीकरता रस्त्यावर उतरला आहे. हैदराबाद गॅझेटला सरकारने मान्यता दिली आहे. त्यानुसार आता बंजारा समाजाकडूनही ST प्रवर्गात आरक्षणाची मागणी जोर धरत आहे. हैदराबाद गॅझेटियरमध्ये 1901 ते 1948च्या काळात बंजारा समाजाचा ॲबओरिजिनल जमाती म्हणून उल्लेख आहे. 1956च्या राज्य पुनर्रचनेनंतर महाराष्ट्रात सामील बंजारा समाजाला ST आरक्षणाचा लाभ नाकारला गेला. परिणामी एकाच समाजाचे सदस्य ST, SC, OBC, VJA अशा भिन्न प्रवर्गात विभागले गेले, अशी समाजाची मागणी आहे. घटनेनुसार STमध्ये आरक्षणासाठी काही निकष ठरवून देण्यात आलेले आहेत. त्यात 5 प्रमुख निकष आहेत, ज्याची पूर्तता झाल्यास त्या समाजाला ST प्रवर्गात आरक्षण मिळू शकते. त्यात जुन्या चालीरीती, विशेष लक्षण म्हणजेच प्रिमिटिव्ह ट्रेट्स, भिन्न संस्कृती म्हणजेच डिस्टिंक्टिव्ह कल्चर, भौगोलिक अलिप्तता म्हणजेच जिओग्राफिकल आयसोलेशन, मुख्य सामाजिक प्रवाहाशी संपर्कातून बुजणे म्हणजेच shyness of contact and communication at large आणि सामाजिक मागासलेपणा म्हणजेच सोशल बॅकवर्डनेस हे 5 निकष आदिवासी समाज म्हणून मान्यता मिळवण्यासाठी लागू होणे आवश्यक असतात. ST प्रवर्ग म्हणजेच अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणासाठी भारतात काही ठराविक संवैधानिक, कायदेशीर आणि सामाजिक निकष आहेत. हे निकष प्रामुख्याने भारत सरकारच्या अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश असलेल्या समुदायांना लागू होतात. त्यामध्ये तो समाज जो मुख्य प्रवाहापासून वेगळा राहिलेला असणे आवश्यक आहे. तो समाज सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असावा. ती जमात डोंगराळ, जंगलात किंवा दुर्गम भागात राहणारी असावी. मुख्य प्रवाहापासून दूर असलेली समाजरचना, सामाजिक मागासलेपण हा सुद्धा ST आरक्षणासाठी महत्त्वाचा घटक आहे.
ज्यामध्ये त्या समाजाला समाजरचनेत खालच्या स्तरावर मानले जाणे, इतर समाजाशी मर्यादित संपर्क असणे. आर्थिक मागासलेपणा यामध्ये त्या समाजाचे उत्पन्नाचे साधन मर्यादित असणे, जसे की शेती, शिकार व जंगलावर अवलंबून राहणारे रोजगाराची साधने, दारिद्र्याचे जीवन आणि अल्पजीवी अर्थव्यवस्था हे घटक आर्थिक मागासलेपण सिद्ध करतात. शैक्षणिक मागासलेपण यामध्ये त्या समाजामध्ये शिक्षणाचा अभाव असणे, निरक्षरतेचे प्रमाण जास्त असणे, यासोबतच विशिष्ट सांस्कृतिक वैशिष्ट्ये हे सुद्धा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेशासाठी महत्त्वाचा घटक आहे, ज्यामध्ये त्या समाजाची विशिष्ट सांस्कृतिक वैशिष्ट्ये असणे आवश्यक आहे. त्यामध्ये स्वतंत्र भाषा, बोलीभाषा, पोशाख, परंपरा, सण उत्सव आणि स्वतःची सामाजिक व्यवस्था यांचा समावेश होतो. तसेच तो समाज मुख्य प्रवाहापासून वेगळा राहिलेला व ऐतिहासिकदृष्ट्या शोषित असणे आवश्यक आहे. एखाद्या जातीला अनुसूचित जाती म्हणजेच SC आणि अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गात समाविष्ट करण्याचा अधिकार देशातील कोणत्याही राज्यांना नाही. भारताच्या संविधानाच्या कलम 341 SCसाठी आणि कलम 342 STसाठी मध्ये स्पष्ट केले आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीची यादी भारताचे राष्ट्रपती अधिसूचनेद्वारे जाहीर करतात. या यादीत नवीन जातीचा समावेश करणे, वगळणे किंवा बदल करणे हा अधिकार फक्त संसदेला आहे. SC ST आरक्षणामध्ये फेरबदल करण्यासाठी राज्य सरकारची भूमिका कोणती असते हे आपण पाहू. कोणत्याही जातीला SC किंवा STमध्ये समावेश करण्यासंदर्भात राज्य सरकार केंद्र सरकारकडे शिफारस करू शकते. एखाद्या जातीला ST किंवा SCमध्ये समावेश करण्याची मागणी लोकांकडून आली तर राज्य सरकार त्यावर अभ्यास करून तसा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवते. सरकारकडून आलेला प्रस्ताव सामाजिक न्याय मंत्रालय, आदिवासी व्यवहार मंत्रालय तपासून त्या अनुषंगाने पुढे पाठवतो आणि त्यानंतर राष्ट्रीय आयोग म्हणजेच ST SC commission शिफारस करते. तो प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात येतो आणि केंद्रीय मंत्रिमंडळ त्या प्रस्तावाला मान्यता देते. शेवटी संसदेत दुरुस्ती विधेयक मंजूर झाल्यानंतर राष्ट्रपती अधिसूचना काढतात आणि त्यानंतर त्या जातीचा ST किंवा SCमध्ये समावेश करण्यात येतो.
यावरून असे स्पष्ट होते की राज्य सरकारला आरक्षण देण्याचा अधिकार नाही, तर सरकार फक्त शिफारस करू शकते. कारण अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणासाठी निकष हे केंद्र सरकारने निश्चित केलेले आहेत. त्यामध्ये राज्य सरकारे स्वतंत्रपणे बदल करू शकत नाहीत. भारतात कोणती जमात अनुसूचित जमात ST म्हणून मान्य आहे याची यादी भारताचे राष्ट्रपती अधिसूचनेद्वारे प्रसिद्ध करतात आणि ती फक्त संसदेत दुरुस्ती करूनच बदलता येते. यावरून हे स्पष्ट होते की राज्य सरकारला STमध्ये आरक्षण देण्याचा कोणताही अधिकार नाही. राज्य सरकार फक्त शिफारस करू शकते आणि शिफारसीनंतर ती शिफारस मान्य करणे किंवा नाकारणे हे सर्वस्वी केंद्र सरकारवर अवलंबून असते. केंद्र सरकारने राज्य सरकारची शिफारस मान्य केली तर त्या जातीचा त्या त्या जातीच्या प्रवर्गामध्ये समावेश होऊन त्या जातीला त्या प्रवर्गातील आरक्षणाचे फायदे मिळू शकतात.